India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष नेतृत्वाकडून अंबरनाथ शहरातील काँग्रेसचे ज्येष्ठ मातब्बर प्रभावी नेतृत्व तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा माजी विरोधी पक्ष नेता प्रदीप नाना पाटील यांच्यावर पुन्हा एकदा सोळा महिन्यानंतर अंबरनाथ शहराध्यक्षपदाची जबाबदारी टाकण्यात आली असून त्याच अनुषंगाने इंदिरा भवन येथे काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रदीप नाना पाटील यांना भला मोठा पुष्पहार अर्पण करीत तसेच फटाके फोडीत आनंदोत्सव साजरा केला. तसेच गत सोळा महिन्यांचा वनवास संपल्याने खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाचे मातब्बर प्रभावी नेतृत्व पुन्हा एकदा नेतृत्वरूपी जबाबदारीने सक्रिय झाल्याबद्दल अनेक जुन्या काँग्रेस पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी आनंदाश्रूसहित आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा प्रदीप नाना पाटील यांची अंबरनाथ शहराध्यक्षपदी निवड झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचे वातावरण असून प्रदीप नाना पाटील यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भरारी घेईल असा विश्वास देखील अनेक काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी सदर आनंदोत्सव साजरा करताना व्यक्त केला. गत अनेक दशकांपासून काँग्रेस पक्षाशी संलग्न असणारे प्रदीप नाना पाटील गत लोकसभेच्या निवडणुकीअंतर्गत शिवसेना शिंदे गटामध्ये सक्रिय झाले होते, परंतु काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचा पगडा असणाऱ्या प्रदीप नाना पाटील यांची पक्षात होणारी घुसमट त्याच अनुषंगाने विधानसभा निवडणुकीअंतर्गत महाविकास आघाडी उमेदवाराच्या निवडीसाठी काँग्रेस पक्षनिहाय कोणतीही जबाबदारी नसताना देखील प्रदीप नाना पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलेले अथक प्रयत्न तसेच गत अनेक दशकांपासून काँग्रेस पक्षाशी संलग्न असताना शहराध्यक्ष पदाची धुरा वाहताना करण्यात आलेली अनेक आंदोलने, राबवलेले अनेक समाज लोकोपयोगी उपक्रम तसेच प्रामुख्याने दांडगा जनसंपर्क, प्रभावी कणखर मातब्बर लोकनेता अशी छबी तसेच जनसामान्यांच्या न्यायहक्कासाठी लढणारा ग्राउंड लेवलवरील आश्वासक नेतृत्वरूपी चेहरा अशा इतर अनेक निकषांच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ तसेच काँग्रेस केंद्रीय समिती प्रमुख मुकुल वासनिक यांच्या माध्यमातून प्रदीप नाना पाटील यांना पुन्हा एकदा काँग्रेसच्या अंबरनाथ शहराध्यक्षपदाची धुरा देण्यात आली आहे. सदर निवडीबाबत इंदिरा भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेअंतर्गत आपली प्रतिक्रिया देताना प्रदीप नाना पाटील यांनी काँग्रेस नेतृत्वाचे विशेष आभार मानले. तसेच पक्ष नेतृत्वाकडून टाकण्यात आलेल्या सदर शहराध्यक्ष पदाच्या जबाबदारीला परिपूर्ण न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याची ग्वाही देताना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्याचा मानस देखील यावेळेस प्रदीप नाना पाटील यांनी व्यक्त केला. तसेच कोणत्याही परिस्थितीत आगामी येणारा नगराध्यक्ष हा काँग्रेस पक्षाचाच असेल अशी ग्वाही देताना कार्यकर्त्यांना कामाला लागा अशा सूचना वजा आवाहन देखील यावेळेस नवनियुक्त काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांनी कार्यकर्त्यांना केले. तसेच आगामी दहा दिवसात शहर कार्यकारिणी घोषित करणार असल्याचे देखील त्यांनी आवर्जून नमूद केले. Bureau report, India Times news.
Pradeep दादा आगे बढ़ो, आहे. माझ्या मागील कामाचा आढावा आणि कार्यकर्त्यांची फळी याचा माझ्या मागील ताकद ही पाहून प्रत्येक काँग्रेस पक्षाने पुन्हा एकदा माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. मागील मध्ये काही घडामोडी झालेल्या आहेत खासदारकीच्या इलेक्शनमध्ये, लोकसभेमध्ये. त्यानंतर मला पुन्हा मी काँग्रेसमध्ये गेलो आणि मला पक्षाने स्वीकारून पुन्हा जबाबदारी दिलेली आहे आणि ती मी आज स्वीकारलेली आहे. आपल्याला व्हॉट्सअपच्या द्वारे मी आपल्याला पाठवलेलं आहे. तरी मी जे काँग्रेस पक्षाने कार्य दिले आहे ते मी पूर्ण पार पडेल आणि कार्यकर्ते सगळे विंगचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष, त्यांची सगळी टीम आणि माझे सर्व सहकारी यांच्यामार्फत मी पुन्हा एकदा अंबरनाथमध्ये सक्रिय होणार आणि काँग्रेसची फळी पुन्हा निर्माण करून अंबरनाथमध्ये काँग्रेसचं कार्य करणार आहोत असं मी.
काय नेमक्या घडामोडी घडल्या आणि काय सांगा?
मी काँग्रेस पक्षात असताना तिथे मला खासदारकीच्या इलेक्शनमध्ये काही कारणास्तव प्र, प्रवेश झालेला होता. त्यानंतर मी पुन्हा काँग्रेस पक्षात गेलेलो आहे लगेच आणि मला काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय समितीने माझी निवड करून मला मुलाखत घेऊन मला पुन्हा माझा प्रवेश झालेलाच होता काँग्रेस पक्षात पुन्हा आणि मला आता तिथे मला पुन्हा काँग्रेस पक्षाची शहर अध्यक्षपदी अंबरनाथ शहराच्या इथे दिलेली आहे. माझं नेमणूक झालेली आहे आणि ती दिल्ली आणि महाराष्ट्र प्रदेशनी नेमणूक केलेली आहे आणि पुन्हा मी ही जबाबदारी तेवढ्याच तत्परतेने आणि माझे सर्व सहकारी नगरसेवक, आमचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, एन एस I, youth, अल्पसंख्याक, मागासवर्गीय युथ, जेवढे पण माझे सेल आहेत त्यांच्याबरोबर मी हा कार्य पार पडणारे अंबरनाथ शहरात पुन्हा काँग्रेसची फळी निर्माण करणाऱ्या होतीच. कोणी मला सोडून गेलेलं नव्हतं, ते पुन्हा जागेवरच होतं. मला कुठलाही दोष, कोणाला काही दोष द्यायचा नाहीये. झालेल्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या पुन्हा काय होणार नाहीयेत याची आम्ही निष्ठा निष्ठेने आता काँग्रेस पक्षाबरोबर आहोत आणि पुन्हा काँग्रेसने माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आमचे प्रांत प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी साहेब त्यांच्या निष्ठेस मी आवर्जून उतरेल. आमचे माननीय केंद्रीय उच्चस्तर पार्टीचे आमचे कार्यकारी माननीय मुकुलजी वासनिक साहेब यांच्या मार्गदर्शनाने माझी जी निवड झालेली आहे मी पुन्हा त्यांना एकदा धन्यवाद देतो आणि माझ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो का ते सदैव माझ्या पाठी राहिलेले आहेत आणि माझ्यावर जी जबाबदारी केंद्रीय समितीने, निवड समितीने दिलेली आहे तर मला तुम्हीच काँग्रेस पक्ष अंबरनाथमध्ये चालू शकता. मी त्यांच्या विश्वासपात्र खरा अशी मी गवाही देतो अंबरनाथ मधील तमाम जनतेला आणि अंबरनाथमध्ये कुठेतरी पुन्हा अंबरनाथ शहराला न्याय मिळावा म्हणून आम्ही एकाग्रतेने या शहरात लढाई देऊ अशी मी संपूर्ण काँग्रेसतर्फे आपल्याला गवाही देतो. आता ज्यांनी आल्या त्यानंतर काय पक्षासाठी काम केलं आणि काय नाही हे केंद्रीय समितीने पाहिलं आणि त्यानंतर मला पुन्हा माझ्यावर ही जबाबदारी दिली. कुठेतरी माझं कर्तृत्व कुठे काम पाहूनच आणि आता जी येणारी निवडणूक आहे त्याला आम्ही समोर जाणार आहोत आणि निश्चित काँग्रेस पक्षातर्फे आम्ही उमेदवारी जाहीर करू. आणि तसं मी माझ्या प्रदेश अध्यक्षांना, माझ्या कार्यकारिणीला सर्वांना मी सांगितलेलं आहे. आज मी आपल्याला सांगतो का अंबरनाथ शहरामध्ये ज्या आता ह्या गेल्या वर्षभरात ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यावर आम्ही पुन्हा प्रकाश टाकून अंबरनाथ शहरात पुन्हा कसं काम केलं जाईल, शहराची कशी प्रगती होईल याच्या मागे आम्ही काँग्रेस पक्ष ठामपणे उभा राहू.
दुसरा जो गट आहे.
गट वगैरे काही नाही आहे. काँग्रेस पक्षाने तात्पुरती जे यांना नेमणूक केली होती, त्याला म्हणतात काही काळाकरता, तर ती त्यांची रद्द केलेली आहे आणि काँग्रेसने मला पुन्हा प्रस्थापित केलेलं आहे. तर मी त्यांच्या ज्या विश्वासार्हता माझ्यावर दाखवलेली मी त्याच्यात पुन्हा उतरणार. त्यांची जी माझ्यावरची जो विश्वास आहे मी त्याला सार्थ ठरणार आहे आणि काँग्रेस पुन्हा पक्षाला अंबरनाथ शहरात पुन्हा एकदा बळकटी आणणार आहे.